Anees7 Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
मोहाची समाप्ती हाच मोक्षाचा मार्ग आहे, माता कनकेश्वरी देवीजी यांचे आवाहन. मोहाचा समाप्ती हाच मोक्षाचा मार्ग आहे. जसे श्रीमद भगवत कथा मोक्षदायक असते, तसेच श्रीराम कथा देखील मोहाचा नाश करून मोक्षाचा मार्ग सुकर करते. जिथे रामकथा होते ते स्थान स्वयं प्रयागराज समान पवित्र होऊन सर्व तीर्थांचे तेथे आगमन होते, असे महामंडळे मंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ परमपूज्य माँ कनकेश्वरी देवीजी यांनी श्रीरामकथेच्या पहिल्या दिवशी मार्गदर्शनात सांगितले. हिंगोली शहरातील मंगळवारा परिसरात असलेल्या श्री दत्त मंदिरात त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समितीच्या वतीने श्रीरामकथा ज्ञानयज्ञाचे आयोजन रविवार दिनांक तीस मार्चपासून सुरू झाले आहे. कथेच्या पहिल्या दिवशी रविवारी सायंकाळी आपल्या प्रवचनात माँ कनकेश्वरी देवीजी यांनी सांगितले की मोह ही एक अशी लालसा आहे ज्यामुळे माणूस मार्गभ्रष्ट होतो. ज्या दिवशी मोहाचा त्याग केला जातो त्या दिवशी मोक्षाचा मार्ग प्राप्त होतो. जीवनात कोणताही मोह करू नये. कनकेश्वरी देवीजी यापुढे म्हणाल्या, सिद्धांना त्यांची सिद्धतेची पात्रता केवळ भगवान दत्तात्रेयच्या प्रदान करू शकतात. भारतीयता आणि सनातन धर्माच्या मुळाशी श्रीराम आहेत. जिथे राम आहे तिथेच धर्म आहे. त्या पुढे म्हणाल्या की रामाचे जीवन आदर्श स्वीकारल्याशिवाय कोणीही संपूर्ण भारतीय किंवा सनातनी होऊ शकत नाही. रामकथा प्राप्त होणे म्हणजेच श्रीरामकृपा प्राप्त होण्याचे लक्षण आहे. भगवंताच्या कृपेने कथा ऐकण्याची आणि त्यात रुची निर्माण होण्याची संधी मिळते. रामकथा जितकी आत्मसात करू तितकीच श्रीरामांची कृपा आपल्यावर व जीवनावर वाढत जाईल. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या विचारानुसार जीवन जगले पाहिजे. आपल्या विचारांची शुद्धता राखली पाहिजे, कारण विचारावरच जीवन अवलंबून असते. पैसे किंवा संपत्ती कमावणे ही मोठी कामगिरी नव्हे, तर त्या संपत्तीचा उपयोग गरिबांच्या मदतीसाठी कसा करू हे महत्त्वाचे आहे. गरिबांना मदत केल्यावर त्यांच्या आशीर्वादाने जीवनात खऱ्या अर्थाने समृद्धी येते. भगवान समदर्शी आहेत आणि कृपा करताना कधीही पक्षपात करत नाहीत.
यावेळी सहयोगी मंडळामध्ये श्री तुलसी मानस मंडळ, गायत्री परिवार हिंगोली, विघ्नहर्ता चिंतामणी गणपती परिवार, खटकाळी हनुमान रुग्णमित्र पळे मंडळ, श्री गजराज बाल गणेश मंडळ, संकटमोचन हनुमान मंदिर, विश्व हिंदू परिषद बजरंग दल, वैष्णवीदेवी दुर्गा मंडळ, रेणुकाई नवदुर्गा महोत्सव समिती, श्री राम बाल गणेश मंडळ, विशाल व्यायामशाळा, हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघ, श्रीराम व्यायामशाळा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व्यायामशाळा, Doctor Jayaprakash Mundada urban cooperative bank limited Jawala Bazar, Omprakash Devda people's cooperative bank limited Hingoli, Buldhana urban cooperative credit society limited, D C B bank Hingoli आदींनी सहभाग नोंदविला होता. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
ते म्हटले.
मोहाची समाप्ती हाच मोक्षाचा मार्ग आहे, माता कनकेश्वरी देवीजी यांचे आव्हान. मोहाचा समाप्ती हाच मोक्षाचा मार्ग आहे. जसे श्रीमद भगवत कथा मोक्षदायक असते, तसेच श्रीराम कथा देखील मोहाचा नाश करून मोक्षाचा मार्ग सुकर करते. जिथे रामकथा होते ते स्थान स्वयं प्रयागराज समान पवित्र.